हा, नमस्कार मंडळी.
नमस्कार.
हा. मंडळी, आपल्या बैलाचं नाव सांगा.
विराट. बैलाचं नाव विराट 4141.
41. आपला बैल कुठल्या संघटनेच्या नावाने धावतो?
आमचा बैल आमची गावदेवी ताजुबाई बैलगाडा संघटना ताजे या नावाने आमचा बैल पळतो अड्ड्यामध्ये.
अच्छा. आपला हा बैल किती वर्ष झालं दादा धावतोय?
आता जवळपास एक 4-5 वर्ष आले बैल आपला कंटिन्यू गुलालामध्ये.
कंटिन्यू गुलामध्ये. बैल सेकंदाच्या घाटावर धावतो का अजून गटाला आणि एक बिनजोडला पण धावतो?
तसं आपण जर म्हणलं तर बैल सेकंदाला आपला कंटिन्यू टॉपमध्येच पळतो, पण आपण सेकंद सोडून गटाला पण आपण पळतो. बिनजोड क्षेत्रात पण आपण मुंबईला खेळायला शर्यती.
अच्छा. बिनजोडला किती गुलाल झाले?
बिनजोडला आम्ही जास्त नाही बैल पळवला, पण आपल्या जवळपास एक 7-8 शर्यती झाल्या आपल्या. त्याच्यामध्ये एक महाराष्ट्रातला आपला टॉपचा बैल लखन, लखनच्या विरोधात आपला बैल पळला. विमानसोबत आपली गाडी झाली ती, पण शर्यत आपली काही थोड्याशा अंतरावरून पडली गाडी, बरं त्या विरोधात बैल आपला पळला होता विमानसोबत. आणि विरोधात लखनची गाडी होती आपला महाराष्ट्रात आता सध्या एक नंबर जो बकासूरसोबत बैल पळतोय त्याच्या संग आपली विरोधात गाडी जमली होती.
अच्छा शेट, इकडं गटाला कुणाबरोबर धावला का?
बैल आपल्या गटाला सगळ्या टॉपच्याच पायऱ्यामध्ये बैल पळला. शंभू 78 78 असेल, सोनारपाड्याचा छोटा सोन्या असेल, आपला मुळशीतला हिंदकेसरी राणादादा असेल, असे एक नामांकित बैल, मच्छिंद्रगडचा रुद्रा असेल, अशा टॉपच्या बऱ्याच पायऱ्यामध्ये बैल आपला पळला तसा.
गटाला किती गुलाल झाले दादा?
गटाला तसं आपण प्रत्येक वेळेस सध्या असं म्हणलं तरी ना सेमीमध्येच मार खाल्लाय, नाही तर आपला गटपास प्रत्येक वेळेस आपण गटपास तर आपला आरामशीर होत होता.
अच्छा. आत्ता तुम्ही सेकंदाच्या घाटावर आज मावळ केसरी इथे आज आलात. आज गाडी किती टोकन नंबर होतं?
गाडी आपला आता 13 नंबर टोकन होतो.
अच्छा शेट, बैल धावला?
बैल पळला आज. आज आपला बैल तसा भरपूर पळलाय.
आज कोणाबरोबर पेहरा होता?
आता आज आपले तळेगावचे नगरसेवक सचिन अण्णा शेळके यांच्यासोबत होता.
अच्छा, शेळक्यांबरोबर होता.
हो.
कशी धावली शेट गाडी?
गाडी आपली आज चांगली गाडी पडली आणि आता आपली गाडी फायनलसाठी पात्र आहे.
फायनलसाठी पात्र आहे.
पात्र आहे आता आपली गाडी फायनल.
शेट, आपल्या बैलाची खरेदी कुठली आहे?
आपली बैलाची खरेदी शेट माळशिरसून बैल घेतलेला आहे आपण.
माळशिरस घेतला तेव्हा किती वय होतं?
बैल आपला छोटा होता, एक 14-15 महिन्याचं बैल वासरू होतं त्यावेळेस आणलं त्यावेळेस.
अच्छा, तेव्हा पळत होतं का शेट?
नाही, आपण आणल्यानंतर शिकवलं. आमच्या ग्रुपमधली मुलं असं सर्वांनी मेहनत केली, सर्वांनी चांगलं शिकवलं त्याला.
शिकवलं. शेट, तुमचा हा बैलगाडीचा छंद कधीपासूनचा आहे?
आता हे छंद आमचा विराट घेतल्यापासून आम्हाला छंद होता, बरं आता आमचा स्वतःचा बैल नव्हता आधी. जसा छंद होता पण एवढा पण नव्हता. जसा विराट पळायला लागला तसा आमचा छंद वाढला आणि आम्ही त्या क्षेत्रात आता कंटिन्यू आहे सध्या. एक 4-5 वर्ष आलं कंटिन्यू आहेच.
शेट, आपल्या विराटच्या सेकंदाच्या घाटावर मावळ मुळशीमध्ये किती फायनल झाले असेल?
मावळ मुळशीमध्ये तसं म्हणलं तर आता आपण प्रत्येक मैदानात आहेच आहे गुलालामध्ये. प्रत्येक मैदान म्हणजे असं ते थोडासा आता एक 4-7 महिने गेले असेल की आपल्या बैलाचा जरा गुलाल होत नव्हता, जरा बैल आजारी होता, त्यामुळे जरा आपण पण बैल मैदानामध्ये आणत नव्हतो. नाही तर बाकी आदतपासून तर आतापर्यंत बैल आपला कंटिन्यू सेकंदाला गुलालामध्येच आहे 100%.
शेट, तुमचं संपूर्ण नाव सांगा ना.
शेट, माझं नाव मुन्ना शेख ताजे.
अच्छा, ताजे. बैल मालकाचं नाव सांगा.
बैल तसा विशाल केदार यांचा आहे, पण तो संघटनेच्या नावानेच बैल आमचा पळतो. कारण मेहनत ही सर्व मुलांची असते. कारण प्रत्येक गोष्ट जर असेल तर आमची सर्व आहे जी संघटनेमधली मुलं एक 10-12 जण आहे, ती सर्व मिळून काही नियोजन असेल, खुराक पाणी असेल, त्याची काय फेरा असेल, कुठं नियोजन असेल, काय असेल तर मुलं करतात सर्व सर्व.
एकदा संघटनेचं नाव सांगा.
ताजुबाई बैलगाडा संघटना ताजे.
ताजे. शेट, तुमचा आज आपला हा विराट सेकंदाच्या घाटावर धावतो, घाटाला धावतो आणि बिनजोडला सुद्धा धावतो. तुमची सगळ्यात आठवणीतली शर्यत कुठली आहे?
आठवणीतली म्हणलं तर आम्ही गटाला नेलतो बैल अंडेवाडीला आदतमध्ये. तिथं आमच्या बैलांनी म्हणजे फायनलसाठी आमचा बैल पात्र होता. तिथं आमच्या बैलांनी टॉपच्या 1-2 गाड्यामध्ये बैल आमच्या तिथं 3 नंबर राहिला होता.
अच्छा, पेहरा कोणाचा होता शेट तेव्हा?
तिथं आपला छोटा सोना होता, सोनार पाड्याचा.
छोटा सोन्या.
हो.
गाडी झाली?
गाडी झाली, 3 नंबर फायनल घेतली आपण. तिथून बैल आपला कंटिन्यू गुलालामध्ये गाठाला राहिला.
शेट, आपल्या जे आता टॉपचे पेहरे आणि बैल आहेत आपल्या महाराष्ट्रामधील, विराट कुठल्या कुठल्या टॉपच्या बैलाबरोबर धावला शेट?
हां, तसं म्हणलं तर आता आमचं सेकंद मैदानात जर मावळामध्ये म्हणलं तर लक्ष सध्या 1 नंबरच आहे, MG 46.
अच्छा.
MG बरोबर पण बैल पाळला आहे. म्हणजे ताज झाला बाबुराव वायकर यांचा, त्यांच्यासोबत पण आपला बैल पाळला आहे. आमच्या गावातला स्वतः आमच्या म्हणजे संघटनेचाच बैल आहे दुसरा भैरव म्हणून कंटिन्यू बैल आमच्या गुलालात असतो. त्याच्यासोबत पण आमचा बैल चांगला, म्हणजे आमची घरची गाडी जवळपास घरची गाडी आमची पण कंटिन्यू गुलालात राहिली ती गाडी अशी.
अच्छा, शेट, आपल्या बैलाचा जॉकी कोण आहे? कोणी कोणी गाडी हाकली आपली बैलाची?
जॉकी म्हणलं तर तसं छोट्यापणापासून त्याला जर म्हणलं तर आमचे मोठे बंधू थानाचे हां, पप्पू शेख.
अच्छा, काय नाव त्यांचं? अच्छा, आत्ता सध्या कोण आणतं गाडी?
आता तसं आमचं प्रसाद पडवळ झाला, राहुल कुटे झालं, अशी कार्तिक पडवळ, असे 3-4 जॅकी किती त्याला हाकलतात.
याचं घरी नियोजन कोण बघतं शेठ?
घरी आता आमची मुलं असतात सर्व, जसं की आमचे
अच्छा, संघटनेतली मुलं.
हा, जसं आमचे हा सर्व.
तसं बघायला गेलं तर त्याला घडवणुकीचं काम जास्त केलं ना ते अनंत सातकर म्हणून आमचे दाजी आहेत. त्यांनी, अनिकेत केदारी माझं नाव आहे.
शेठ, तुमचं नाव सांगा एकदा.
आमचे जे दाजी आहेत अनंत सातकर, त्यांनी त्याचं जे संगोपन जेवढं केले ना लहानपणापासून ते त्यांनी केले.
अच्छा.
त्यामुळे या बैलाचं संपूर्ण श्रेय आपण द्यायचं म्हटलं तर त्यांना द्यायला काय हरकत नाही आपल्याकडनं.
अच्छा, शेठ बैल मारतोय का आपला?
बैल मारतो म्हणजे सगळ्यांनाच मारतो, तो जो जो सांभाळतो त्याला पण मारतो येतं.
सगळ्यांना मारतो. अरे शेठ, आज बैल घाटावर जेव्हा तुम्ही आणता तेव्हा असा घाटावर दंगा वगैरे करतो का तो?
हा, दंगा केल्याशिवाय त्याला पळायला मजा पण वाटत नाही. तर दिवसच दंग्याने सुरुवात होते.
अच्छा
टेम्पोत भरल्यापासून ते परत नेण्यापर्यंत त्याचा दंगा चालूच असतो. 3 फेरं पळू, 4 फेरं पळू, काय विषय नाही त्याला.
अच्छा, सुट्टीला कसा आहे?
सुट्टीला तसा वारीची तसा आता थोडा प्रॉब्लेम करायला लागला होता, पण आला जागेवर.
अच्छा, बैल आज घाटावर तुम्ही आलात, तुमच्या संघटनेमध्ये किती मेंबर आहेत टोटल?
संघटना, आता संघटना म्हणलं तर 2-4 मेंबरची संघटना नसते.
<laughs>
आता 25-30 मेंबरची संघटना नाव घ्यायला गेलं तर कमी पडतील, कारण बाकीची पण आम्हाला जॉईंट आहेत.
अच्छा, पण शेठ तुम्ही जेव्हा गुलाल घेता तेव्हा गावात कसं वातावरण असतं?
गावात एकदम आनंदाचं वातावरण असतं. आता गावात काही ना काही एखाद दोन असतातच नमुना की बाबा नाही झालं पाहिजे, पण आम्ही त्या गोष्टींना पण सर्वांना उरून पुरून आज आमचा बैल म्हणजे आमच्या नावासाठी बैल आज पळतोय.
घाटावर तुमचं पेहऱ्याचं नियोजन म्हणजे कसं आहे, प्रतिसाद कसा आहे, पेहरे मिळतात का?
पैरे आम्हाला पैऱ्याला जे नाव आहेत आमचे, समजा गणेश केदारे आलं, पप्पू आलं, हा दुसरा गणेश केदारे झालं, दिलीप झालं, परत किरण केदारे झालं, जे आपली बाहेरची मंडळी ह्यांच्या नावावरती पण जेवढं पैरे होतात तेवढं बैलाचे पण नाव होतं. आणि जे पैऱ्यांचं मेहनत घेतात ती ही 4-5 जणच घेतात. आम्ही फक्त बैल आपला ने आण <laughs> याच आधी
अच्छा, शेठ, अजून आपल्या बैलाविषयी, मित्रांनो तुम्ही संपूर्ण ही टीम बैला पाठीमागे आलात, तुम्हाला बैलाबद्दल काय म्हणजे काय वाटतं? बोला दादा.
पण ते
दादा तुमचं नाव सांगा.
अण्णा मांडेकर.
अच्छा, मांडेकर. तुम्ही आज बैलगाडा शर्यत घाटावर आलात बैलाबरोबर, तुम्हाला इकडे येण्याचं म्हणजे स्फूर्ती कशी भेटली, म्हणजे काय काय म्हणून येता तुम्ही विराट बरोबर?
हां, आमचा शौक म्हणून येतो.
शोक म्हणून. अच्छा, तुम्ही पण बैलाबद्दल काय तुमच्याबद्दल असेल ना मनात,
हो,
काय आनंद आहे
सांगा.
आनंद.
त्याच्यासाठी येतात.
हे आपले युट्यूबचं सगळं हे बघतात, सोशल मीडिया पूर्ण बैलाचं हे
अच्छा,
सोशल मीडिया पूर्ण हे बघतात आपले.
बघतात.
तुम्ही पाहता विराटच्या नावाचं अकाउंट आहे का?
हो, अकाउंट आहे. किती फॉलोअर्स आहे आपले?
काय आपल्या अकाउंटचं नाव सांगा.
आता 40 महाराष्ट्र किंग विराट 4141.
41.
फॉलोअर्स किती आपले?
40,000 होतील आता.
40,000 के.
या 7-8 दिवसात.
फॉलोअर्स.
हो.
शेठ, तुम्ही विराटला व्हायरल केलात मीडियाद्वारे, चांगली गोष्ट आहे आणि असंच विराटला तुम्ही आणखी चालना द्याल ही अपेक्षा करतो.
महाराष्ट्रात बैल फेमस व्हायचं प्रमुख कारण म्हणजे आमचे बंधू आहे अमित केदारी.
हां.
युट्यूब चॅनल पण आहे आणि इंस्टाला पण अकाउंट आहे.
यांचा यांचं
अच्छा, यूट्यूब चॅनलचं नाव काय सर?
यूट्यूबला अमित केदारी आहे.
हां.
पहिलं एक होतं, 15,000 होते सबस्क्रायबर. बरं, ते अकाउंट डिलीट झालं काही कारणास्तव.
अच्छा.
आता परत केले, परत 3,500 झाले.
अच्छा. दादा तुम्ही सर्व बरं, अजून आपल्या बैलाबद्दल कोणाला बोलायचं आहे का दादा? दादा तुम्ही बोला विराटबद्दल थोडंसं.
सुट्टी मेकर आहे बैलाचे.
सुट्टी मेकर नाव सांगा पहिलं.
पप्पू शेख.
पप्पू शेख. अच्छा, बैल तुम्ही सुट्टी मेकर म्हणजे सर्वात जास्त बैल तुम्ही जवळून पाहता, म्हणजे बैलाचं कसं वाटतं तुम्हाला, सुट्टीला कसं वाटतं?
हा. तर बैल सुट्टीला चांगला व्यवस्थित उभा राहतो, पण जर त्याला जर जास्त त्रास दिला तर मग तो पण त्रासच करतो.
हां. तुम्हाला मारतो का, धावतो का तुमच्यावर?
हो, सगळ्यात जास्त मला मारतो बैल.
सगळ्यात जास्त मारतो सुट्टी मेकर म्हणून.
हो, मला मारतो.
पुढं बैल थांबतो का असं दादा?
हो, थांबतो थांबतो.
थांबतो का?
हो.
घाटामध्ये तुम्ही जेव्हा बैल घेऊन जाता तेव्हा म्हणजे तुम्हाला असं बैलाचा जेव्हा बैल धावतो त्याच्या आधी कसं वाटतं, म्हणजे बैलाची आतली ऊर्जा कशी वाटते तुम्हाला?
जेव्हा समजा आपण बैल घेऊन येतो त्याच वेळेस जेव्हा बैल मस्ती करतो त्यावेळेस वाटतं की बैल आज भरपूर पाळणार आहे म्हणून.
अच्छा, बैल आज गुलाल करणार हे तुम्हाला म्हणजे पहिलंच कळतं.
हो.
बरं, तुम्हाला अजून बैलाविषयी काय सांगू शकता तुम्ही?
आता बैलाविषयी म्हणायचं सांगायचं म्हणलं तर नाही, जेवढं सांगायचं तेवढं कमीच आहे. तर म्हणजे एकदम कमी किमतीत घेतलेलं कोंडा आपण ते, आणि आज म्हणजे टॉप किमतीला मागून पण आपण दिला नाही बैल. म्हणजे
सांगू शकता का किती पण मागितला?
आता म्हणजे तेव्हा जेव्हा आदत होतं ना त्यावेळेस 7 लाख रुपये किंमत झाली ती.
हां.
आमच्याकडे तिसरं मैदान होतं त्याचं.
अच्छा, तुम्ही दिलात नाहीत ही चांगली गोष्ट आहे. आज बरं, आज तुम्हाला बैलगाडा शर्यत घाटावर म्हणजे कसं वाटतं, बैलगाडा शर्यत अशाच पुढे चालल्या पाहिजेत किंवा त्याबद्दल काय तुम्हाला बोलू शकता का?
नाही, बैलगाडा क्षेत्र हे म्हणजे जुना काळ वेगळा होता किंवा आत्ताचा काळ वेगळा आहे, पण जसं बैलगाडा जुन्या नियम अटी होत्या त्या इथून पुढं चालू राहाव्यात एवढं सांगू शकतो.
बरं, मित्रांनो, आज जे बैलगाडा शर्यत चालती ती बैलगाडा अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार चालती, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने जे नियम आता बनवले ते नियम तर हे सध्याच्या खेळानुसार एकदम परफेक्ट आहे.
परफेक्ट.
हे नियम इथून पुढे पण कंटिन्यू चालू चालू असले पाहिजे.
अच्छा.
त्यावेळेस कुठेतरी हा शर्यतीचा नाद टिकू शकतो.
अच्छा दादा, तुम्ही आज विराट बरोबर आलात, तसेच तुमची संपूर्ण ताजुबाई बैलगाडा संघटना टीम आलीत. तुम्हाला मावळ माती यूट्यूबच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.
ये चल इकडे.
दादा, आपल्या ह्या ह्या खोंड्याचं नाव काय?
हा छोटा विराट 4141.
छोटा विराट 4141. दादा, ह्याला किती वर्ष आलं घेऊन?
त्याला आत्ताच आणलाय चालूला, आता घडवणूक. विराटच्या मागे दुसरा कोणतरी तयार पाहिजे ना, म्हणून घडवणूक चालू आहे.
अच्छा, ह्याला फेरा वगैरे दिला का असेल?
पळालेला आहे, मैदानाला पळालाय. 2 नंबरला टाकाटाकीमध्ये पहिल्यांदाच उतरलाय, चांगला पळतोय.
अच्छा, आणि आपल्याकडे सेकंदाला कसं पळतो?
सेकंदावरती अजून पळवलं नाही, एक दोनदा आपलं बाहेर फेरा काढण्यापेक्षा सेकंदावरती त्याला आता मग घडवणूकच चालू आहे पुढील भविष्य काळासाठी.
अच्छा, किती दाती आहे खोंडा?
आता दुसरा आहे.
दुसरा आहे खोंड. काय तुम्हाला काय वाटतं, म्हणजे ते भविष्यात हा धावेल असं?
नाही, भविष्य चांगलंच आहे त्याचं. आता काय आलं होतं, मध्ये जरा पडता काळ होता आमचा, 4-5 महिने आमचं याला पिन लंपी आला होता, तो पिन आजारी होता, त्याच्यामुळे आमचं 4-5 महिने आजारपणातच गेलं.
अच्छा,
आता कुठं परत नव्याने सुरुवात केली आहे, हळूहळू आता होईल परत.
दादा याचं नाव सांगा एकदा.
त्याचं छोटा विराट आणि हा मोठा विराट.
आणि एकदा मालकाचं नाव सांगा.
मालक तसं आता सगळ्या ग्रुपमध्येच पळतात, एक मालक असा कोण नाही, सगळी पोरं जे काय ते सर्व मिळूनच करतात. ताजेगावातली जेवढी बैल आहे सगळे तेवढी आमची आई ताजुबाई बैलगाडा संघटनेच्या नावावरतीच पळतात.
दादा, तुम्हाला आज मावळ माती यूट्यूबच्या ताजुबाई बैलगाडा संघटना सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.